News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून अधिक परतावा मिळवून देतो असं आमिष दाखवत इन्फिनिटी ट्रेडिंग मल्टी सर्व्हिसेस या नावानं नागरिकांची तब्बल ऐंशी लाख तीस हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपी विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या बारा तासात आरोपीस पुण्यातून अटक करण्यात आली आहे. फिर्यादी प्रशांत महादेव नलावडे, वयवर्ष छत्तीस, राहणार विद्यानगर, शेवगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीनं पुणे व शेवगाव इथं शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाखाली लोकांचा विश्वास संपादन करून फसवणूक केली होती. त्यानंतर फिर्यादीच्या निवेदनावरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा तसेच महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत कलम तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तांत्रिक व गुप्त माहितीच्या आधारे तपास केला असता आरोपी आदित्य कुंदा अंधारे, वयवर्ष पंचवीस, राहणार शिवनगर, शेवगाव, पुणे इथं असल्याचं निष्पन्न झाले. पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक पुणे इथं रवाना करण्यात आले. आरोपी महर्षी कर्वे फॅशन कॉलेज परिसरात दिसताच पोलिसांनी त्याचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आले. पोलिसांनी आवाहन केलंय की इतर कुणीही आरोपीकडून फसवणूक झालेली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस ठाण्याशी तात्काळ संपर्क साधावा. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे तसेच उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोसई बाजीराव सानप यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास पोसई बाजीराव सानप करत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.